केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली भाजपवर टीका केलेली आहे किती पत्ती आहे अमित शहाना औरंगजेबाचींडोख राजकारणी उद्धव ठाकरे जनमानसाची प्रतिमा मलिन झाल्यावरही आणि जनतेचा कौल विरोधात गेल्यावरही ते दुरुस्त होत नाहीये खर तर एखाद्या नेत्याकडनं तेरा आणि पन्नास आमदार निघून जातात तरी त्यांना जाग येत नाही आणि त्यांचं नेतृत्व मान्य करायला तयार नाही म्हणून खासदार आमदार निवडून गेले खासदार आमदाराशी कुठलाही संपर्क त्यांच्या जीवनात त्यांचा नव्हता म्हणून एकनाथ शिंदेचे लोक गेले आणि त्यांच्या लोक त्यांच्यातून निघून गेल्यावर भाजपाला दोष देऊन ते माननीय अमित भाई मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीवर ते नेहमी टीका करतात आत्मपरीक्षण केलं पाहिजे की के आपण कुठे चुकला आहोत जर त्यांनी आमदार खासदार योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती राहिला प्रश्न दोन हजार एकोणीसचा गद्दारी केलीच था। गद्दारी झालीच था त्यांच्याकडनं त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीसोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीचं जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरेंनी लावलंय त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची त्यांनी जर तेव्हाच भाजपाची गद्दारी केली नसती तर या महाराष्ट्राचं वेगळं चित्र असतं आणि त्यामुळं खरं तर आता आपला दोष लोकावर देणे आणि असे भाषण करत राहणे मीडियाचा वेळ आणि महाराष्ट्राचा वेळ घेणे त्यापेक्षा एक चांगला विरोधी पक्ष म्हणून काम करता आलं असतं करता येईल उद्धव ठाकरे निराश आहेत आणि हे असं बोलणं हे वेळेपणाचं लक्षण आहे आणि बिंडोकपणा आहे अजूनही सुधरत नाहीये मला वाटतं अमित भाईवर वा टीका करून किंवा देवेंद्रजीवर टीका करून किंवा आमच्या पक्षावर टीका करून काही साध्य होणार नाहीये जी आज परिस्थिती आहे त्यापेक्षाही वाईट परिस्थिती होईल आणि आमच्याजवळ अजून त्या ठिकाणी जन्मत वाढेल आणि उद्धव ठाकरेंचं जनमत हे रोज कमी होईल या पद्धतीचं वागणं उद्धव ठाकरेंच आणि कुठल्या घटनेला ज्या घटनेला तेच जबाबदार आहे त्या घटनेला धरून बोलणे महाराष्ट्राची जनता आता कंटाळली आहे महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेंच्या बोलण्याला कंटाळली आहे आता महाराष्ट्र जनतेला विकासाकडे नेण्याचं राज्य आहे आणि माननीय आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करणार आहे उद्धव ठाकरेंनी अजूनही त्या मानसिकतनं बाहेर निघावं बिलोकपणातून बाहेर निघावं आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता चार गोष्टी चांगल्या कराव्या जेणेकरून काहीतरी पक्षाला पाठबळ मिळेल उद्धव ठाकरे काहीतरी बाबी मिळेल आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे की ज्यांचे कार्यालय महाराष्ट्रात आहे तिथे मध्ये जाऊन करार करण्याची काय कंपन्यांशी करार केला ते महाराष्ट्रात कार्यालय असं आहे की इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे त्या कॉन्फरन्स मध्ये देशाचे विदेशाचे सर्वच लोक सर्वच बिझनेसमॅन त्या ठिकाणी येतात मग देशातला करार राहू की विदेशातला करार राहू तो त्या ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्म होत असतो एकाच ठिकाणी होत असतात त्यामुळे उद्धव ठाकरे बालिश आहेत आपले आदित्य ठाकरे बालिश आहेत त्यांना अजून सरकार पूर्ण कळलं नाहीये ते दोन वर्ष पर्यटन मंत्री होते ते पर्यटन करत राहिले त्यांना अजून सरकारमधला मूळ गाभा कळला नाहीये आणि देवेंद्रजीच त्यांनी अभिनंदन करायला पाहिजे होत की सतरा लक्ष सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये या महाराष्ट्राच्या पुढच्या गुंतवणुकीत त्यांनी आणलेल्या आहे देशभर कौतुक होत आहे महाराष्ट्रभर कौतुक होत आहे पण आता हे बिघडलेल्या मानसिकतेमध्ये जे कार्टे आहेत ते काही सुधरत नाहीये मला असं वाटतं पाच लाख कोटी विदर्भात इन्व्हेस्ट होतोय गडचिरोलीमध्ये <laughs> तीन लाख कोटींचं इन्व्हेस्ट मिळत आहे विदर्भ बदलत आहे औद्योगिक बदलणारच आहे हा महाराष्ट्र थांबणार नाही हा महाराष्ट्र पुढे जाणार आहे विकसित महाराष्ट्र होणार आहे मान्य देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये चौदा ते एकोणीस आणि आता हे दोन्ही सरकार ज्या पद्धतीने चालले मधात एकनाथ शिंदे सरकार या महाराष्ट्राच्या विकासाकरता हे सरकार आहे विदर्भाला जे आतापर्यंत मागासले पण होतं ते विदर्भाचं मागासले पण गडचिरोली पासून बुलढाऱ्यापर्यंत मग ते इरिगेशन सेक्टरचं असो औद्योगिक सेक्टरचं असो हे सर्व मागासले पण दूर होणार आहे उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी महानगरपालिका दिलेले आहे त्यांना ऑलरेडी शरद पवारजी यांनी काँग्रेसने सोडून दिला आहे आणि त्यामुळं त्यांना आता दुसरा काही पर्याय नाही दुसरा काही मार्ग नाही आहे उद्धव ठाकरेंना साऱ्यांनी सोडलाय एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे हमदो आमारे तो दो एवढेच राहतील